कोकणातील प्रत्येक अपडेट जाणून घेण्यासाठी आजच माझे कोकणच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक ला फॉलो आणि सबस्क्राईब करा सिंधुदुर्गच्या देवगड तालुक्यातील किंजवडे डोबवाड येथील अनंत धुमडे यांच्या घराची भिंत कोसळली आहे धुमडे यांच्या घराच्या भिंतीला भेगा गेल्या असून घराचं छप्पर कधीही कोसळू शकतं अशा स्थितीत निर्माण झालंय मातीच्या भिंती आणि नळे कवलारूंचं छप्पर असलेलं धुमडे यांचं घर आता जीर्ण झालंय परिस्थिती देखील बेताची असल्याने आपल्याला घर मिळावे यासाठी ग्रामपंचायत दरबारी गेली पंधरा वर्ष धुमडे कुटुंबियाला संघर्ष करावा लागतोय ग्रामपंचायत दरबारी पत्रव्यवहार करून देखील केवळ आश्वासना मिळत असून धुमडे कुटुंबियांनी नाराजी व्यक्त केली आहे लोकप्रतिनिधी आणि प्रशासनाने घराची पाहणी करून आम्हाला न्याय मिळवून द्यावा अशी मागणी धुमडे कुटुंबियांकडून आता होती आज माझ्या घराची जागोसी आलेली आहे दुंती कोसळली असत मातीचा घर आहे व नळे असत वाशेविषयी सगळे आमचे कंडम झालेले असत घर कोकणातील असा तेव्हा याची दखल आम्ही पंचायतीत आम्ही कागदपत्र वगैरे दरविषयी देतो पण त्यांनी दखल घेतलेली नाही आम्ही ग्रामपंचायतीमध्ये कागदपत्र वगैरे सर्व दिले पंधरा वर्षात त्यांच्याकडे आम्ही झगकलो पण त्यांनी काय दखल घेतलेली नाही शासनाने याचे तक्रार घेऊन आम्हाला न्याय मिळतो मिळवून द्यावा अनंत भिलू भुमरे यां वडील हो यांच्या नावावर घर होतं काही वर्षा म्हणजे जवळजवळ पंधरा वर्ष सतत आम्ही या घराची मागणी करतो तर ह्या मागणीनुसार अद्याप कोणीही या घराकडे येऊन बघितलं नाही किंवा या घराची चौकशी केली नाही आता अशी जी घराची कंडिशन अशी आहे की जी आमची भिंत एक एक जवळजवळ भिंत ती धाबारा हाताची ती कोसळली त्याच्यानंतर जे, जे वाशेबीचे काय मोडकळीस आहेत आणि त्यात त्यात करून घरातली आता जे राहणारी माणसं आहेत ते भयभीत झालेली आहे हे कधी पण घर मोडून पडू शकतं लोकांचा अंगार पडू शकतं ह्याच्यात आता नुकसानी ही होणारच याच्या दिसतंच आहे जवळजवळ नळे कवलाचं घर जवळजवळ कवलं घसरत आहेत त्यातलं पाणी गळत आहे खाली टोप लावलेले आहेत अशी परिस्थिती झाली असून ती विनंती अशी आहे की ती शासनाने किंवा ग्रामपंचायत वाढीने येऊन त्याची प दखल घ्यावी जे घरातले आज जवळजवळ नादुरुस्ती म्हणजे ग्रामपंचायतीकडे सरपंच संतोष किंजवडेकर यांचं जवळजवळ पंधरा वर्ष स्वतः का मी कागदपत्र सादर करून आतापर्यंत त्यांनी दखली काय कसली घेतलेली नाही किंवा घर येऊन त्यांनी पाहिली केलेली नाही बरा कालच्या दिवशी एक भिंत कोसळली भिंत नंतर मी त्यांना फोन केला ग्रामसेवक आणि संतोष किंजवडेकर सरपंच त्यांना फोन केला ह्यांनी अद्यापही काय झालं कशासाठी फोन केला हे अजूनपर्यंत त्यांनी चौकशी केलेली नाही किंवा इथे ते बघायला आलेले नाही आहेत माझी अशी कृपया विनंती आहे की त्या सरपंचानी किंवा प्रशासनाने येऊन या घराची पाहणी करावी त्याच्यानंतर याचा पुढचा निर्णय घ्यावा